दिल्लीमधली एक महत्त्वाची बातमी, दिल्लीमधल्या जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये पुन्हा एकदा राडा झालेला आहे. डाव्या विद्यार्थी संघटना आणि अभविच अभविप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान अशी हाणामारी झाली आहे. त्यामुळे जे एन यू मधलं हे पारंपरिक वैर पुन्हा एकदा उफाळून आलेलं दिसलं. विद्यापीठाच्या परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास हा सगळा राडा झालेला आहे आणि लोखंडी रॉड, लाट्या काठ्या या सगळ्यांनी या दोन्ही गटांमध्ये जोरदार हाणामारी झालेली बघायला मिळते आहे. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, जे एन यू मधलं हे वैर पुन्हा एकदा उफाळलेलं दिसतंय. या दोन गटांमध्ये राडा झालाय, नेमकं काही कारण कळू शकलंय का?
अगदी यामिनी, सातत्याने जेएनयू मध्ये डावे आणि अभविप एबीव्हीपीची सातत्यानं विद्यार्थी संघटना यांच्यामध्ये राड्याची बातमी काय नवीन नाही.
हो,
मात्र त्यावेळीची जो आलाय तो निवडणूक समितीची एक बैठक सुरू होती. बैठकीमध्ये जनरल बॉडी सुरू असताना या सगळ्यामध्ये शब्दाला शब्द वाढला. पुन्हा एकदा डावे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले, एकमेकांना मारपीट, रॉडनी एकमेक एकमेकांना मारलं, कोणी सायकल ज्या होत्या त्या एकमेकांवरती फेकून मारल्याचे व्हिडिओ समोर आलेले आहे. यावरती आता दोन्ही पक्षाच्या एकमेकांवरती आरोप करत केले जात आहेत. एबीव्हीपीच्या लेफ्टला मारलं, डाव्यांना मारलं आणि डावे कार्यकर्ते ते म्हणतायत की एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांनी राडा. आता या याच्यावरती व्हिडिओ समोर आल्यानंतर जेएनयू प्रशासन काही कारवाई करते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी. शिवाजी, या वादाची कारणं नेमकी काय आहेत? म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीचा मुद्दा सांगितला, आणखी काही मुद्दे होते का यांच्या वादाचे? यानंतर प्रशासनानं म्हणजे युनिव्हर्सिटीच्या प्रशासनानं काही कारवाई केली आहे का या विद्यार्थ्यांवरती?
सध्या तरी या सर्व विद्यार्थ्यांवरती कुठली कारवाई केली की नाही याबद्दल माहिती समोर आलेली नाही, कारण ही घटना जी घडलेली आहे ती रात्री घडलेली आहे आणि आज सकाळी या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ समोर आल्यानंतर निश्चितपणे जे जेएनयू प्रशासन आहे यावरती कारवाई करेल.
हम्म हम्म
मात्र ज्या पद्धतीने जेएनयूचा सर्वात महत्त्वाचं एक असतं वैचारिक वाद आणि दुसरा असतो निवडणुका.
हम्म
जेएनयूच्या निवडणुका ह्या देशातील लोकसभा निवडणुका किंवा गावातील निवडणुकांमध्ये जी टस्सर पाहायला मिळते अगदी त्याच पद्धतीची टस्सर जी आहे त्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळत असते. आणि निवडणूक समितीचे जे सदस्य आहेत ते निवडण्यासाठी जनरल बॉडीची मीटिंग सुरू होती आणि त्या दरम्यान शाब्दिक वाद झाले आणि या वादाचे पडसाद अशा पद्धतीने हिंसाचारामध्ये घडल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे.
हम्म
त्यामुळे जेएनयू मध्ये वैचारिक आणि निवडणुका या सातत्याने जेव्हा होतात तेव्हा असे वाद पाहायला मिळत असतात आणि अलीकडच्या काळामध्ये या वादाची जी ज्या घटना आहेत त्या सातत्यानं वाढताना पाहायला मिळत आहेत. यामिनी.
अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेटसाठी. तर आपण बघतोय हा राडा जेएनयू मधल्या विद्या विद्यार्थ्यांचा आणि या विद्यापीठाच्या परिसरामध्येच ही ही सगळी घटना घडली आहे. लोखंडी रॉड, लाठ्या काठ्या यांच्याही पुढे जाऊन सायकली सुद्धा एकमेकांवरती त्यांनी फेकलेल्या आहेत आणि डाव्या विद्यार्थी संघटना आणि अभविप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि यांच्या या विद्यार्थी संघटनांमधला हा वाद पुन्हा एकदा उफाळून आलेला बघायला मिळतोय.